देशाच्या संसदेत 543 खासदार असतात आणि त्यातील सर्वाधिक प्रश्न उपस्थित करणाऱ्या खासदारांमध्ये आपला मावळ लोकसभा मतदारसंघाचा खासदार आहे. ही बाब मावळ एल लोकसभा मतदारसंघात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांसाठी भूषणावह बाब आहे. देशाच्या संसदेत तालिका सभापती होण्याचा मान मिळालेल्या आपल्या खासदाराला पुन्हा संधी द्या, असे आवाहन खासदार श्रीरंग बारणे यांनी केले. 7 मे रोजी कर्जत तालुक्याच्या ग्रामीण भागात महायुतीची रॅली काढली जाणार आहे आणि त्यावेळी विरोधकांना महायुतीची ताकद काय आहे हे दिसून येईल, असा विश्वास व्यक्त केला. विरोधी पक्षाचा उमेदवार असलेले वाघेरे यांनी या मतदारसंघात आपले सामाजिक कार्य या ठिकाणी दाखवावे आणि माझ्याकडून 1 लाखाचं बक्षीस मिळवावं असं जाहीर केले. यावेळी नेरळ जिल्हा परिषद गटांमधील कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश झाले. Karjat Liveसाठी संतोष पेरणे, कर्जत.